महाराष्ट्राच्या तमाम वारकरी आणि विठ्ठल भक्तांना रामकृष्ण हरी. वारी हा आपल्या संस्कृतीचा अविभाज्य घटक आहे. शेकडो वर्ष सुरू असलेली पंढरपूरची वारी जगात अलौकिक अशा प्रकारची आहे. काळानुसार वारीत अनेक बदल होत गेले आणि मला वाटतं हीच आपल्या हिंदू संस्कृतीची खरी ओळख आहे. केवळ कालानुरूप बदल नव्हे तर त्रुटींवरही काम करत त्यावर उपाय शोधून काढून सुधारणा करणे हे आपल्या समाजाचे प्रमुख लक्षण आहे. वारीतही रुग्णसेवा, निर्मलवारी, मोबाईल शौचालय, हरितवारी असे नवनवीन प्रयोग वारकऱ्यांनी आणि समाजातल्या सजग लोकांनी केले. त्याचा अमाप फायदाही होताना दिसतो आहे. शासनाच्या पातळीवर सुद्धा वारीत अनेक वेगवेगळे उपक्रम केले गेले. यंदा महाराष्ट्र सरकार माझी वारी माझा संकल्प हे अभियान सुरू करत आहे. यात नित्यसेवा व वृक्षसेवा या माध्यमातनं तुम्ही संकल्प करू शकता. वारकरी संप्रदायाने याला मान्यता देत सरकारच्या या उपक्रमाचे स्वागत केले आहे. त्यातून निसर्गरक्षण आणि संवर्धन व्हावे, प्राणीमित्रांची सेवा घडावी, नामस्मरण, भजन, आरती इत्यादीद्वारे धर्मजागरण व्हावे असा त्यांचा आग्रह आहे. मी स्वतः वृक्षसेवेचा संकल्प करतोय. वृक्ष संवर्धनासाठी आजपासून मी कटिबद्ध आहे. माझी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे की तुम्हीही यापैकी एक संकल्प निश्चित करा. तीच आपली विठुमाऊलीची सेवा, संतांची सेवा ठरेल. कारण देव अंतरात नांदे, देव दाही दिशी कोंदे, देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी, देव शोधून या पाही, देव सर्वभूता ठाई. रामकृष्ण हरी.